नमस्कार, मी सोनाली नितीन पारधी, राहणार वरवाडी नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी पहिल्यांदा मेणबत्त्याचा व्यवसाय करत होते. त्या व्यवसायामध्ये मला मार्केटसाठी भरपूर प्रॉब्लेम आले. त्याच्यानंतर मी मोलमजुरी करता करता मी 6 महिने वेफर्स पॅकिंग या कंपनीमध्ये काम केलं. नंतर मग तिथले पूर्ण मला अनुभव आले. स्वतःचा आपला काहीतरी व्यवसाय करावा म्हणून मी या व्यवसायाकडे वळाले. व्यवसाय करण्यासाठी सुरुवातीला सुरुवातीला थोडीशी केळी आणली, घरीच त्याची प्रोसेस करून पाहिली. सुरुवातीला काय त्यावेळेस मशिनरी वगैरे काहीच नव्हत्या, तर ते आम्ही जे तयार केलेले जे वेफर्स आहे ते काळे पडत होते. त्यानंतर म्हणजे असं वाटलं की आपण कुठंतरी चुकतोय. ज्या वेफरसाठी मशिनरी लागतात त्या मशिनरींची चौकशी केली. ही सगळी प्रोसेस करण्यासाठी आम्ही आजूबाजूचे जे केळी उद्योग आहे वेफर्सचे त्याच्यामध्ये जाऊन पाहिलं तर मग आपल्याला आपल्या या व्यवसायासाठी कुठल्या कुठल्या मशिनरी लागतात, मग त्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे, मग हे सगळ्याचा आम्ही पूर्णपणे अभ्यास केला. त्याच्यानंतर या मशिनरी आम्ही गुजरातवरून या मशिनरी आणल्या. सध्या केळी वेफर्समध्ये मी 4 फ्लेवर बनवते. तर त्याच्यामध्ये सॉल्टेड, तिखट, मिरीचा फ्लेवर आहे, त्याच्यामध्ये राऊंड पण असतो आणि लॉंग पण असतो त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मग येलो राऊंड असतो. बटाट्यामध्ये 2 फ्लेवर असतात, एक सॉल्टेड बटाटा आणि मसाला बटाटा. उपवासासाठी पण बनवतो आपण. साधारणतः आपण ज्या वेळेस केळे आणतो, केळे आणल्याच्या नंतर ती सोलली जाते. तर ही केळी सोलण्यासाठी जवळजवळ 5 ते 6 माणसांची गरज असते आपल्याला. मग ते आपण सोलली जाते. त्याच्यानंतरची प्रोसेस आहे की ती काळी पडावी नाही म्हणून त्याच्यानंतर आपण ना त्याच्यावर साली टाकतो. ज्या सळलेल्या साली ना त्याच्यावर पुन्हा टाकतो, कारण साधारण जो मधला गॅप असतो 2 तासाचा त्यामध्ये तो त्या जे आपण साल काढलेली केळी ती काळी पडू नये म्हणून ते आपण वरून साली टाकल्या जातात. त्यानंतर जी केळी आहे ती आपण त्याचे स्लाइस केले जातात. ते स्लायसरच्या साहाय्याने किंवा हात मशीन आहे त्या साहाय्याने जे स्लाइस केले जातात. त्याच्यानंतर ते आपण कढईमध्ये तळले जातात. कढईमध्ये तळल्याच्या नंतर जे तळण्याची प्रोसेस झाल्याच्या नंतर आपण तो पूर्ण माल एका ट्रेमध्ये टाकतो. ट्रेमध्ये टाकल्याच्या नंतर थोडंसं पसरवून त्याला मसाला लावला जातो. मसाला लावल्याच्या नंतर साधारणतः मग थोडासा 5-10 मिनिटाचा टाइम गेल्याच्या नंतर आपण तो पॅकिंगसाठी तयार करतो. तो पॅकिंगसाठी जवळजवळ 3 ते 4 माणसं लागतात आपल्याला. तळण्याची जी प्रोसेस आहे ती करण्यासाठी साधारण ते 3 माणसं जातात. म्हणजे टोटली जवळजवळ 15 माणसं आपल्याला या कामासाठी लागतात. केळीचे वेफर्स बनवण्यासाठी जे आम्हाला केळी लागतात त्या साधारणतः आम्ही अकलूज, जळगाव तसेच जवळपासच्या ज्या शेतकऱ्यांच्या केळी आहेत त्यांचा पण आपण वापर करतो. इथं कच्चा माल साधारण आपल्याला केळे लागतात, तेल लागतं, मसाले लागतात, सरपण लागतं. ते सगळं पॅकिंग करण्यासाठी त्याला स्टिकर, पिशव्या वगैरे हे रॉ मटेरियल लागतं आणि सगळ्यात जास्त म्हणजे आपल्याला लेबर पण लागतात. साधारणतः जर दिवसभर जर मशीन चालली कंटिन्यू 10 तास तर आपण 300 किलो माल तयार करतो. मार्केटिंगचं नियोजन आम्ही जवळपासची गावं वगैरे सगळे घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर आपला माल सध्या पुण्यामध्ये जातो. जर होलसेलमध्ये एखाद्या पार्टी जर मोठाले कस्टमर असतील आणि त्यांनी जर आपला जास्त माल घेत असले तर त्यांना आम्ही 5-10% याच्यावर त्यांना तो एकदम जर घेत असेल तर तो मार्जिन कमी करतो. सध्या माझ्याकडे 15 वर्कर आहेत. वेफर्सची चव आहे ती जर मी आपल्याला जर व्यवस्थित ठेवायची असेल तर साधारणतः आम्ही विशिष्ट प्रमाणे त्या मसाल्याचं तेच प्रमाण वापरतो, कारण ते प्रमाण जर वापरलं कंटिन्यू केलं जी टेस्ट आहे त्याच्यामध्ये कुठलाही बदल घडत नाही आणि त्याचा परिणाम म्हणजे मार्केटवर सुद्धा होत नाही. समोरचे कस्टमर जर आपण जी टेस्ट सुरुवातीपासून ती कायमस्वरूपी दिली तर कस्टमर आपले टिकून राहतात. साधारणतः मी ज्या वेळेस हा प्रोजेक्ट उभा केला त्यावेळेस साधारणतः मला 23 लाख रुपये भांडवल लागलं. तर त्याच्यामधलं साधारण मशिनरीसाठी 13 ते 14 लाख रुपये लागले, 6 ते 7 लाख रुपये शेड वगैरे बाकीच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी लागले, 3 लाख रुपये रॉ मटेरियलसाठी लागले. असे साधारण 23 ते 25 लाखापर्यंत टोटली आमचा हा प्रोजेक्ट गेलेला आहे. साधारणतः महिन्याला आमचे 3 ते 3.5 टन माल आम्ही तयार करतो. तर त्या मालासाठी आम्हाला 4 ते 5 लाखाची उलाढाल करावी लागते. त्याच्यातून आम्हाला 50 ते 80 हजारापर्यंत नफा मिळतो. मला असं वाटतं जर या व्यवसायामध्ये जर एक आदिवासी महिला मी असून सुद्धा या व्यवसायामध्ये एवढे काही प्रगती करू शकत असेल तर आत्ताच्या ज्या ज्या महिला बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी माझं एकच आव्हान आहे की जर एक आदिवासी महिला जर हे सगळं काही करू शकते तर या महिलांनी पण धाडस दाखवून उद्योग व्यवसायामध्ये सहभाग घ्यावा आणि अशीच माझ्यासारखीच प्रगती त्यांनी करत राहावं, हीच मी सगळ्या महिलांना विनंती करते.